निश्चितपणे आजची जर आपण परिस्थिती बघितली तर जे नुकसान आहे आणि त्याच्या बदल्यात जे सरकार मदत करते ते अतिशय तुटपुंजे आहे. आपण जर बघितलं असेल तर 8500 हेक्टरी त्या ठिकाणी सरकार मदत करायची भूमिका घेतली आणि ती सुद्धा 2च हेक्टरची मर्यादा आहे. या सरकारनं निवडणूक होण्याच्या पूर्वी ज्यावेळेस अशी अतिवृष्टीची पुराची आपत्ती आली त्यावेळेस त्या ठिकाणी 13,600 रुपये प्रति हेक्टरी आणि 3 हेक्टरची मर्यादा म्हणजे 40,800 रुपये त्यावेळेस शेतकऱ्याला मिळत होते. मग आज त्याच्यापेक्षा प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं असताना सांगलीच्या पुरात तुम्ही NDRFच्या चौपट मदत करता, मग हा पूर काय वेगळा आहे का? इकडचे शेतकरी वेगळे आहेत का? मला वाटतं इथं सुद्धा त्याच पद्धतीनं सरकारनं चौपटीनं मदत करणं अपेक्षित आहे, भरीव स्वरूपात मदत करणं अपेक्षित आहे. आणि मी विरोधक सत्ताधारी ह्याच्या राजकारणात जाण्यापेक्षा आज जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. त्याचं पीक जे 10 दिवसात निघणार होतं ते पूर्ण वाहून गेलंय, जमीन खरडून गेले, जी विहीर होती ती विहीर पूर्ण गाळानं भरलेली आहे आणि जे घर होतं त्या घरात अक्षरशः चिखल झालेला आहे. त्याच्यामुळं अशा शेतकऱ्याला, अशा पिचलेला, आर्थिक विवंचनेत असलेल्या शेतकऱ्याला सरकारनं भले कर्ज काढायची गरज पडली तरी ते घ्यावं, पण ह्या शेतकऱ्याला मात्र सरळ हातानं मदत करावी ही माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, विम्याच्या बाबतीत आपल्या आता धाराशिव लोकसभेमधल्या प्रत्येक जर सर्कल आपण घेतलं तर 65 mm म्हणजे अतिवृष्टीचा जो हे आहे, अट आहे, ती सगळ्या मंडळांनी पार केलेली आहे. म्हणजे प्रत्येक मंडळात अतिवृष्टी झाली आहे. मला वाटतं ह्याचा आधार घेऊन जसं पूर्वी पीक विम्याच्या बाबतीत आपल्याला कंपनीला इंटिमेशन देऊन विमा मागता येत होता, ती जे ट्रिगर होतं ते ट्रिगर राज्य सरकारनं काढून घेतलंय, ते फार दुर्दैवी आहे. ते काढल्यामुळे आज शेतकऱ्याला विमा मिळायला अडचण येणार आहे, विमा मिळणार नाही. म्हणून मी कृषी मंत्री दत्तामामा भरणेला मी आणि कैलास पाटील आमदार, आम्ही आणि आमचे सोपल साहेब असतील, स्वामी साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी पत्र लिहून आणि आम्ही स्वतः व्यक्तिशः भेटून त्यांना विनंती केली आहे की हा ट्रिगरचा जो समावेश आहे तो पूर्वीप्रमाणे करावा, कारण त्याच्याच माध्यमातून शेतकऱ्याला भरीव प्रमाणात विमा मिळू शकतो. ही विनंती आम्ही दत्तामामा भरणे जे कृषी मंत्री आहेत त्यांनाही केलेली आहे. आणि मदत आणि पुनर्वसन मंत्री जे आहेत मकरंद आबा पाटील त्यांनाही विनंती केली आहे की सांगली आणि मिरजेत ज्या वेळेस पूर आला NDRFच्या चौपट जाऊन तुम्ही जशी मदत केली तशीच मदत किंवा त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन जास्तीची मदत तुम्ही आमच्या पुरात अडकलेल्या शेतकऱ्याला करावी ही माझी कळकळीची विनंती आहे. भले त्याच्यासाठी कर्ज काढायची पाळी आली तरी काढावं, कारण मोठ्या मोठ्या मार्गाच्या प्रोजेक्टसाठी कर्ज घेत आहे सरकार, तर मग इथं मदत करायची गरज आहे, नितांत आवश्यकता आहे. ह्यावेळेस सरकारनं बिलकुल घ्यावं आणि शेतकऱ्याला मदत करावी हीच अपेक्षा आहे शेतकऱ्याकडे.